Kalyan पश्चिमेतील लाल चौकी परिसरात असलेल्या दिव्यांग स्टॉलवर kalyan डोंबिवली महानगरपालिकेने कारवाई केल्याने अपंग विकास महासंघाने KDMC मुख्यालयाबाहेर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. Kalyan डोंबिवली महानगरपालिकेत 2008 साली लक्ष्मण मोरे यांना लाल चौकी परिसरात दिव्यांग स्टॉलची परवानगी दिली आहे. असे असताना कुठलीही पूर्वसूचना न देता प्रभाग अधिकारी धनंजय थोरात यांनी या दिव्यांग स्टॉलवर कारवाई करत तोडले आहे. यामुळे दिव्यांग लक्ष्मण मोरे यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून या प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती अपंग विकास महासंघाचे अध्यक्ष अशोक भोईर यांनी दिली आहे.
Kalyan महापालिका क क्षेत्रच्या ठिकाणी लाल चौकी येथे रवींद्र मोरे यांचं जे 2008 रोजी अधिकृत महापालिकेने दिलेलं स्टॉल आहे आणि हे स्टॉल अचानक पूर्वसूचना न देता क प्रभाग क्षेत्र अधिकारी धनंजय थोरात यांनी त्याच्यावर कारवाई केलेली आहे आणि पूर्ण भुईसपाट केलेला आहे. आम्ही त्याला सांगत होतो की हे स्टॉल अधिकृत आहे आणि हे तोडू नका, पण तो ऐकायच्या भूमिकेत नाही. तो बोलतो हे सगळं लायसन दिलेलं महापालिकेचं खोटं आहे आणि उर्वाउरीची उत्तर करत होती. आम्हाला एकच म्हणणे आहे की आमच्या दिव्यांगांचा जो अन्याय झालेला आहे, मी तर असं म्हणत की धनंजय थोरातना त्वरित त्वरित त्याला निलंबित करण्यात यावा, कारण दिव्यांगन हे रस्त्यावर भीक न मागता सन्मानाने जगण्याचं काम करत आहे आणि गेली 2008 पासून आमचे दिव्यांग तो जो तोडलेला जो स्टॉल आहे ते अधिकृत आहे, त्याच्या रीतसर पावत्या सुद्धा असताना सुद्धा तो ऐकायच्या भूमिकेत नव्हता. त्यामुळे आम्ही अनेक वेळा त्याला सांगितलं, पण सगळी भाषा तिची उद्धट होती. आम्ही एवढंच म्हणेन आजच्या दिवशी की या अधिकाऱ्याला बडतर्फ केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे, कारवाई केली पाहिजे आणि दिव्यांगाला न्याय मिळालाच पाहिजे.
Bureau report, Janshakti, Kalyan.